नमस्कार शिवभक्तांनो, आज आपण अशा एका पवित्र यात्रेचे साक्षीदार होणार आहोत जी लाखो मनांना शिवशंभोशी जोडते. ही यात्रा आहे अष्टधातू महारुद्र शिवमंदिर, नांदिवली, डोंबिवली पूर्व येथून सुरू झालेली ओम शिवशंभो कावड पदयात्रा. आज सोमवार चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या मंगलवेळी नांदिवलीच्या पवित्र भूमीतून या पदयात्रेचा आरंभ झाला. अंबरनाथच्या ऐतिहासिक शिवमंदिराच्या दिशेने निघालेली ही यात्रा प्रत्येक पावलागणिक शिवशंभूच्या नामाचा गजर करत पुढे सरकत आहे. या भव्य आयोजनामागे संस्थापक सुनीलजी गुप्ता, महासचिव कृष्णकुमार यादव, कोषाध्यक्ष विद्यासागर चौधरी, विकास देसले, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपशहर प्रमुख श्री श्याम चौगले आणि अनेक मान्यवर तसेच कार्यकर्त्यांचे अथक प्रयत्न आहेत. त्यांच्या प्रेरणेने आज जवळजवळ हजारहून अधिक शिवभक्त या कावड यात्रेत सहभागी झाले आहेत. प्रत्येक चेहऱ्यावर शिवकृपेची आस आणि डोळ्यात अंबरनाथाच्या दर्शनाची ओढ स्पष्ट दिसते. रस्त्यावर पाय ठेवाल तर प्रत्येक पावलागणिक शिवशंकराच्या नावाचा गजर आणि भक्तांच्या चेहऱ्यावरचा दिव्य आनंद तुम्हाला भक्तीच्या एका वेगळ्याच दुनियेत घेऊन जाईल. ही केवळ पायांनी केलेली यात्रा नाही, तर ही आत्म्याची यात्रा आहे, जिथे प्रत्येकजण आपल्या सर्व चिंता, दुःख बाजूला सारून केवळ भोलेनाथाच्या कृपेची कामना करतोय. ऊन, वारा किंवा पाऊस याची पर्वा न करता ही शिवभक्त मंडळी एकजुटीने पुढे सरकत आहेत. या यात्रेत आपल्याला मानवी मनाची शुद्धता आणि परोपकाराची भावना स्पष्ट दिसते. थकलेल्यांना आधार दिला जातो, तहानलेल्यांना पाणी दिलं जातं. इथे ना जात आहे ना धर्म, इथे आहे फक्त ओम नमः शिवायचा घोष आणि एकमेकांसाठीचा निस्वार्थ प्रेमभाव. हेच तर आपल्या संस्कृतीचे खरे सौंदर्य आहे. अखेर ही पवित्र यात्रा आपल्या अंतिम टप्प्यावर पोहोचते, अंबरनाथच्या ऐतिहासिक शिवमंदिरात. जेव्हा भक्त पवित्र कावडतील जल शिवपिंडीवर अर्पण करतात, तेव्हा केवळ शिवलिंगाचाच अभिषेक होत नाही, तर प्रत्येक भक्ताच्या आत्म्याचंही शुद्धीकरण होते. हा तो क्षण असतो जेव्हा वर्षभराच्या तपस्येचे फळ मिळते, जेव्हा भोलेनाथाच्या कृपेने जीवनातील सर्व कष्ट आणि अडचणी दूर होतात. या ओम शिवशंभो कावड पदयात्रा दोन हजार पंचवीसने पुन्हा एकदा हे सिद्ध केले आहे की श्रद्धा आणि भक्तीमध्ये किती अफाट सामर्थ्य आहे. अष्टधातू महारुद्र शिवमंदिर नांदिवली हे या श्रद्धेचे एक पवित्र केंद्र बनले आहे, जिथून प्रत्येक वर्षी भक्तीचा हा महासागर प्रवाहित होतो आणि लाखो मनांना शांती प्रदान करतो. शिवभक्तांनो, ही होती ओम शिवशंभो कावड पदयात्रा दोन हजार पंचवीसची एक अविस्मरणीय गाथा. पुन्हा भेटू अशाच नवीन बातमीसह पुढच्या व्हिडिओतून. शिवभक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास जरूर शेअर करा आणि आमच्या samarthlekhani चॅनलला सबस्क्राईब करा.
और हमारे बीच जी.